Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची.
कामगारांच्या जीवाशी खेळणाऱ्या नंदा ग्रुपवर कठोर कारवाईची मागणी. बेडग येथील कामगारांना जिवंत कोंबड्यांपेक्षाही हीन समजणाऱ्या आणि त्यांच्या थेट जीवाशी खेळणाऱ्या Balkrishna breeding farm Nanda group Bedag या कंपनीवर तातडीने कठोर कारवाई व्हावी अशी मागणी Republican Party of India Ambedkar गटतर्फे करण्यात आली आहे. जिल्हा अध्यक्ष महादेव होवाळ यांनी या संदर्भात सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांच्याकडे निवेदन दिले असून चार दिवसात कारवाई न झाल्यास तेवीस सप्टेंबर रोजी आयुक्त कार्यालयासमोर धरणे आंदोलन उभारण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. सविस्तर घटना अशी की दिनांक पंधरा व सोळा सप्टेंबर रोजी महादेव होवाळ हे बेडगवरून मंगसुळीकडे प्रवास करत होते. त्यावेळी बेडग हद्दीत नंदा ग्रुपचा ट्रॅक्टर बॉयलर कोंबड्या घेऊन जाताना दिसला. कोंबड्या लोखंडी जाळीत व्यवस्थित बांधलेल्या होत्या, परंतु त्याच जाळीवर पंचवीस ते तीस कामगारांना बसवून प्रवास घडवला जात होता. या कामगारांच्या सुरक्षिततेची कुठलीच सोय नव्हती. सेफ्टी बेल्ट, आधार वा कोणतीही खबरदारी न घेता हे सर्व कामगार वाहनावर बसलेले दिसले. परिणामी कोंबड्या मात्र सुरक्षित आणि कामगार मात्र जीव मुठीत धरून प्रवास करत होते. हा प्रकार केवळ निष्काळजीपणाच नव्हे तर सरळ सरळ कामगारांच्या जीवाशी खेळ असल्याचे रिपब्लिकन पक्षाचे म्हणणे आहे. कोंबड्यांच्या सुरक्षिततेसाठी पिंजरे आणि जाळ्या असताना कामगारांसाठी काहीच व्यवस्था नाही, ही विडंबनात्मक व संतापजनक बाब असून कंपनीचा बेफिकीरपणा यामुळे उघडकीस आला आहे. या घटनेचे पुरावे, छायाचित्रे व साक्षीदार रिपब्लिकन पार्टीकडे असल्याचे महादेव होवाळ यांनी स्पष्ट केले आहे. निवेदनात नमूद केल्याप्रमाणे कंपनीकडून कामगार नियमांची उघडपणे पायमल्ली करण्यात आली आहे. त्यामुळे कामगार आयुक्तांनी चौकशी करून कंपनीवर कठोर कारवाई करत परवाना रद्द करावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. तसेच सदर निवेदनाची प्रत जिल्हाधिकारी सांगली व मानवी हक्क आयोग दिल्ली यांनाही पाठवण्यात आली आहे.